Association of Consulting Civil Engineers आणि अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं आऊटस्टँडिंग काँक्रीट स्ट्रक्चर पुरस्काराचं थाटात वितरण करण्यात आलं.
Association of Consulting Civil Engineers आणि अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आऊटस्टँडिंग काँक्रीट स्ट्रक्चर पुरस्कार 2023-24चं वितरण हॉटेल बालाजी सरोवर इथं थाटात करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अल्ट्राटेक कंपनीचे zonal head technical engineer Arvind Mahajan, engineer Hemant Jain हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर WITचे माजी प्राचार्य doctor Shashikant Halkude, Association of Consulting Civil इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे, सचिव मनोहर लोमटे हे उपस्थित होते. या पुरस्कारांसाठी सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून विविध पाच श्रेणींमधील इमारतींमधून निवडी करण्यात आल्या. या प्रसंगी 9 जणांचा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. 3 जणांना विशेष उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल गौरवण्यात आलं. या पुरस्कारांसाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील तब्बल 34 इमारतींची पाहणी करण्यात आली. पुरस्कारासाठी परीक्षक म्हणून डॉक्टर शशिकांत हलकुडे, प्राध्यापक चेतन कोनापुरे, इंजिनियर शीतल राज सिंदखेडे, engineer Prashant More, engineer Manohar Lomte, architect Girish Kulkarni, engineer Rajiv Deepali यांनी काम पाहिलं. बांधकामाच्या उत्कृष्ट पद्धती, कॉन्क्रीटचा दर्जा, पर्यावरणपूरक बांधकाम, ग्रीन बिल्डिंग या निकषांवर पुरस्कारांची निवड करण्यात आली. या प्रसंगी असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर शशिकांत हलकुडे यांनी ज्युरी रिपोर्टचं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाला असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे भगवान जाधव, संतोष कुमार बायस, जवाहर उपासे, मनोज महिंद्रकर, बत्तुल होमकर, एमुल हरेगावकर, दुधगुंडी, साईराज होमकर, इंदापुरे, कोरे, वैभव ढोंसळे, अमोल मेहता, इफ्तेखार नदाफ, प्रकाश तोरवी, किरण कदम यांची उपस्थिती होती. प्रशांत मोरे यांनी प्रास्ताविक केलं, तर निशिगंधा कुमठे यांनी सूत्रसंचालन केलं. शीतलराज सिंदखेडे यांनी आभार प्रदर्शन केलं.